श्री स्वामी समर्थ. Aditi's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोबी आणि गाजर घालून गव्हाच्या पिठापासून पराठे कसे बनवतात ते तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही माझी रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू. तर यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे गाजर, मी गाजर किसून घेतलेलं आहे. ही कोबी पण मी बारीक किसून घेतलेलं आहे. हे आहे बेसनचं पीठ, हे पण मी थोडंसं घेतलेलं आहे बाइंडिंगसाठी. हा आहे गरम मसाला, हे आहे लाल तिखट, हे धणाजिरा पावडर, हा चाट मसाला थोडा चवीसाठी घेतलेला आहे मी. इथे तीळ आहे, तीळ तुम्हाला हवे असतील तर घाला, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि इकडे आहे चवीप्रमाणे मीठ आणि इथे आहे गव्हाचं पीठ. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हे बेसन घालणार आहे. त्यामध्ये मी कोबी मिक्स करतेय. इथे मी गाजर मिक्स करून घेतेय, कोथिंबीर घालतीये, मसाले घालतीये, गरम मसाला, लाल तिखट, धनाजिरा पावडर, चाट मसाला, तीळ. तीळ हे पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आणि यामध्ये आता थोडंसं तेल मिक्स करणार आहे बाइंडिंगसाठी आणि याला आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, सगळं मिक्स करायचंय. आणि हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं कारण कोबीला पाणी सुटतं, म्हणून आपण सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत. तर मी तुम्हाला हे मळून झाल्यावरच दाखवते. हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. छान पीठ मळून ठेवलेलं आहे मी आणि 2-3 मिनटं त्याला तसंच झाकून ठेवलं होतं. आता ह्याचे आपण गोळे करून घेऊ आणि मग ते लाटायला घेऊ. हे बघा, मी गोळे बनवते आता. इथे हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचंय कारण हे चिकट पीठ पाणी सुटल्यामुळे आपण असे एक एक गोळे बनवून बाजूला ठेवून द्यायचेत आणि एकदम आपल्याला लाटायचे. तुम्हाला हव्या तशा छोट्या मोठ्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. मला छोटेच आवडतात त्यामुळे मी छोटेच करणार आहे. असे मी सगळे गोळे तयार करून घेते, तोपर्यंत तुम्ही ब्रेक घ्या. आता मी पराठे बनवायला घेते. मी गॅस तापवलेला आहे आणि त्याच्यावर तवा ठेवलेला आहे. तर मी आता एक एक गोळे घेते आणि लाटून दाखवते.
आवाज काय केलास? आवाज येतो फारसा.
पीठ थोडंसं चिकट असल्यामुळे आपल्याला लाटायला थोडा प्रॉब्लेम होतो, पण काही नाही, हळूहळू तुम्ही लाटू शकता. आता बघा आपला तवा थोडा तापायला वेळ आहे, त्याच्यावर आपण तूप लावून घेऊ. तुम्हाला तेलातून शेकायचे असतील तर चालतील, मी तुपाने शेकतीये. तव्याला पहिले तेल लावून घ्या, कारण ते चिपकू शकतात तव्याला. तवा थोडासा गरम झाला, तापला की आपण पराठे शेकू. थोडा गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूया, कारण खालून चिकटायला नको आहेत आपल्याला. आता हे बघा, दुसरी बाजू मी पलटली आहे, एक बाजू. आता ह्याला पण थोडंसं तूप लावायचंय. परत दुसऱ्या बाजूने शेकायचंय.
हा शेकतच आलाय पराठा. हे पराठे खायला खूप छान लागतात आणि हेल्दी आहेत. मुलांसाठी तर आपल्या खूप हेल्दी आहेत. ह्याच्यामध्ये गाजर असल्यामुळे ज्यांना डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे, चष्मा आहे, त्यांचा नंबर पण कमी होतो. तर आपले पराठा आपला तयार आहे. असे मी सगळे पराठे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. पराठे बनवून रेडी आहेत. हे बघा किती छान झालेत, मस्त दिसतायत आणि खायला पण एकदम टेस्टी आणि हेल्दी असतात. आपल्या लहान मुलांना हे पराठे खूप आवडतात आणि हेल्दी पण आहेत ते. बघा आपले पराठे मी सर्व केले. हे पराठे सॉससोबत पण खाऊ शकता तुम्ही किंवा दहीसोबतही खाऊ शकता किंवा चटणी पण बनवू शकता. आम्हाला सॉस बरोबर खायला आवडतात. तर तुम्ही हे पराठे करून बघा, ही रेसिपी माझी बनवून बघा घरी आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.